नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातील लोकवृत्त. गणेशोत्सवादरम्यान सातारा शहरात गर्दीचा फायदा घेऊन चोरी करणाऱ्या चार महिला आणि दोन पुरुषांना शाहूपुरी पोलिसांकडून अटक. त्यांच्याकडून सहा लाख चव्वेचाळीस हजारांचा मुद्देमाल केला जप्त. यापुढे असं कोणी संशयित निदर्शनास आल्यास संपर्क साधण्याचं पोलिसांचं आवाहन. सातारा शहरात मोती चौक व आजूबाजूच्या परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याकडून अठ्ठावीस नागरिकांना चावा, महिला, पुरुष, लहान बालकांचा समावेश. पुढील उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल. नियमाच्या बाहेर कुणीही गेलं आणि कायद्याचं उल्लंघन केल्यास पोलीस कडक कारवाई करणार, मग तो कुणीही असो, पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई. माझ्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचे उद्योग, आमदार शशिकांत शिंदे यांचा पोलिसांवर गंभीर आरोप. सुधारणा न झाल्यास आंदोलन करण्याचा दिला इशारा. जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना मिळाला छत्तीस कोटींचा निधी. पंधराव्या वित्त आयोगाच्या अंतर्गत ग्रामविकास विभागाकडून मिळाला निधी. यापुढे वाहतुकीच्या नियमांची प्रभावीपणे अंमलबजावणी, जिल्हा न्यायाधीश दिलीप पतंगे. कराड न्यायालयात वाहतूक खटल्यांबाबत बैठकीत केलं वक्तव्य. महिना अखेरपर्यंत कामांना वर्क ऑर्डर द्या, याशनी नागराजन. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय कामांना वेग. पाटबंधारे खात्याच्या आडमुठेपणामुळे पासष्ट पूल दुरुस्तीच्या प्रतीक्षेत, नागरिकांना होतोय त्रास. पूल सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करण्याची नागरिकांची मागणी. राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेण्यात येणारी शिक्षक पात्रता परीक्षा दहा नोव्हेंबरला, त्यासाठी दिनांक तीस सप्टेंबरपर्यंत अर्ज भरता येणार. जीएसटी आयुक्त चंद्रकांत वळवींच्या प्रकरणी राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण खंडपीठाचं जिल्हाधिकाऱ्यांना महत्त्वाचे निर्देश. चंद्रकांत वळवींचा मूळ पत्ता सादर करा असे दिले आदेश. राज्यात सत्तावीस सप्टेंबरपासून परतीचा पाऊस सुरू होण्याची शक्यता. पाच ते सहा ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रातून दक्षिणेत जाणार. सातारा स्थानिक गुन्हे शाखेनं दोन देशी बनावटी पिस्तल, तीन जिवंत काडतुसांसह दोन लाख पंचवीस हजारांचा मुद्देमाल केला जप्त. सातारा शहरानजीक असणाऱ्या म्हसवे गावाच्या हद्दीत केली कारवाई. आली गौराई आली, सोन पावलांनी आली, घरोघरी उत्साहानं स्वागत, दोन दिवस धामधूम. जिवंत देखाव्यांच्या रंगीत तालमींना वेग, ऐतिहासिक विषयांना प्राधान्य, गौरी विसर्जनापासून देखावे होणार सुरू. सातारा शहर परिसरात भांडणं सोडवायला गेलेल्या व्यक्तीलाच मारहाण. सातारा शहर पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल.
कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा आणल्यास कडक कारवाई करणार, कराड पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर यांचा गुन्हेगारांना इशारा. मेढा नियोजित घनकचरा प्रकल्पास सोनगाव ग्रामस्थांचा विरोध, ग्रामस्थांतर्फे लोकस्थांचा विरोध, ग्रामस्थांतर्फे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला निवेदन. विठ्ठलवाडी तालुका फलटण येथील अल्पवयीन मुलीचे अपहरण करणारा आरोपी लोणंद पोलिसांकडून जेरबंद. तांत्रिक माहितीच्या आधारे सोलापूर येथून घेतलं ताब्यात. शिरवळमध्ये पोलीस असल्याची बतावणी करून वृद्धास लुटलं, तीन तोळे सोन्याचे दागिने केले लंपास. यामध्ये एक सोन्याची चेन आणि दोन अंगठ्यांचा समावेश. रहिमतपूर शहरात डेंग्यूचं थैमान, शेकडो नागरिक रुग्णालयात, आरोग्य विभागाकडून अपुऱ्या उपाययोजना. हे होतं आजचं लोकवृत्त. सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडणाऱ्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूया उद्या याच वेळी. नमस्कार.